नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपल्या मनापासून खूप खूप स्वागत करते. आज देखील मी एक नवीन रेसिपी घेऊन आले आहे. चला तर मग आता पाहूयात ती रेसिपी कोणती आहे ते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण बनवणार आहोत एकदम हलवाई स्टाईलमध्ये खमण ढोकळा. तर या ठिकाणी मी हे भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 1 कप इतकं पाणी घालून घेत आहे. हे मेजरिंग कपचं मेजरमेंट आहे. तर यामध्ये मी 2 टेबलस्पून इतकी साखर घातलेली आहे. हा सर्वात मोठा चमचा असतो. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीनुसार. आता यामध्ये मी 1 टीस्पून इतकं लिंबू सत्व घालत आहे. बऱ्याचशा किराणा मालाच्या दुकानात हे सहज मिळतं. आता हे आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखर आणि लिंबू सत्व हे विरघळायला थोडासा वेळ लागतो. तोपर्यंत आपण एका ताटामध्ये बेसन पीठ छान चाळून घेऊया. तर हे मी 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. अजून अर्धा कप इतकं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. टोटल 1.5 कप आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कोणतीही चाळणी वापरू शकता. फक्त बेसन पीठ हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गाठी होणार नाहीत. हे बघा, बेसन पीठ छान चाळून झालेलं आहे. तर यामध्ये मी फक्त 3 चिमूट इतकी हळद घालत आहे. ही बघा, 1, 2 आणि ही तिसरी चिमूट मी यामध्ये टाकते. करेक्ट 3 चिमूट इतकीच हळद टाकायची आहे. ज्यावेळेस आपण हळद आणि लिंबू एकत्र टाकतो त्यावेळेस त्याला लालसर कलर येतो, म्हणून यामध्ये हळद जास्त टाकायची नाही आहे. फक्त बेसन पिठाचा हा जो लाईट येलो कलर आहे तो आपल्याला फक्त डार्क येलो येऊ द्यायचा आहे, म्हणून 3 चिमूट इतकीच हळद टाकायची आहे. आता हे पाणी आपण घेतलेलं आहे, जे आपण मगाशी मिक्स होण्यासाठी सोडून दिलं होतं. त्यामध्ये हे पीठ असं या ठिकाणी दाखवलं या पद्धतीने हळूहळू टाकून घ्यायचं आहे. पीठ टाकताना एकदमच टाकायचं नाही आहे, हळूहळू असं टाकायचं आहे, जेणेकरून ते जाळीदार होतं. आता हे पाण्यामध्ये आपण पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊयात या पद्धतीने. हे बघा, याला एकाच डायरेक्शनमध्ये याच पद्धतीने आपण फिरवून घ्यायचं आहे आणि एकदम सावकाश हळूवारपणे याला फिरवून घ्यायचं आहे. साईडला जे बेसन पीठ लागलेलं आहे ते सुद्धा या पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, म्हणजे आपल्या पिठाला गाठी होत नाही. आणि हे आपण एकाच डायरेक्शनने जवळपास 5 ते 10 मिनटं व्यवस्थित फिरवलं की हे छान मिक्स होतं आणि यामध्ये गाठींचं प्रमाण हे नसल्यासारखंच होतं. हे बघा, या पिठाची कन्सिस्टन्सी ही या पद्धतीने आहे. आपण यामध्ये 1 कप पाणी आणि 1.5 कप बेसन पीठ इतकं प्रमाण घेतलं होतं आणि या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी झालेली आहे. 10 मिनटं रेस्ट केल्यानंतर आपण हे उघडून बघूया आणि यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल घालूया.
या पद्धतीने मी या ठिकाणी 2 टेबलस्पून इतकं तेल घालत आहे. तेलामुळे आपल्या ढोकळ्याला जी जाळी सुटलेली असते ती तशीच राहते. थंड झाल्यानंतर सुद्धा ती एकजीव होत नाही आणि ज्यावेळेस आपण ढोकळा हाताने जरासा दाबून बघतो त्यावेळेस तो दाबला तरी चिकटला जात नाही, कारण मध्ये तेलाचा लेअर आलेला असतो. तर त्यामुळे यामध्ये तेल घालायचं आहे 2 टेबलस्पून इतकं. आणि या ठिकाणी मी हे परत एकदा मिक्स करते आहे. आता एका भांड्याला थोडंसं तेल घेऊन असं लावून घेणार आहे. हे माझं केकचं भांडं आहे, तर याला या पद्धतीने तेल लावून घेते. चारी बाजूला आपण याला तेल लावायचं आहे. याला बटर पेपर वगैरे लावण्याची गरज पण पडत नाही. आता हे जे मिश्रण घेतलेलं आहे हे छान भिजलेलं आहे. आता यामध्ये मी जितकं निंबू सत्व टाकलं होतं, म्हणजे 1 टीस्पून इतकं निंबू सत्व टाकलं होतं, तितकाच यामध्ये आपल्याला सोडा घालून घ्यायचा आहे. सोडा असा पसरून घालायचा आहे आणि असंच फेटत राहायचं आहे. थोड्या वेळाने त्याला बबल्स यायला सुरुवात होते. लिंबू आणि सोडा यामुळे याला असे बबल्स येतात, असा फेस तयार होतो. जसं की इनो आपण वापरतो त्या पद्धतीनेच हे काम करतं. इनोमध्ये सोडा आणि लिंबू याचं प्रमाण असतं आणि त्यामध्ये पाणी घातल्यावर जशी जाळी सुटते तशीच यामध्ये निंबूसत्व आपण टाकलेलं होतं आणि त्यामध्ये आपण सोडा टाकला आहे. पाणी तर ऑलरेडी याच्यामध्ये होतंच. आता हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण याला या डब्यामध्ये काढून घेऊया. या केकच्या भांड्यामध्ये मी याला छान काढून घेते आहे. पूर्ण भांडं असं पुसून घेते आहे. आता हे आपण असं थोडंसं टॅप टॅप करायचं आहे आणि हे बघा आत्ता भांडं इथपर्यंत भरलेलं आहे. आता एका ठिकाणी मी कढई अशी पाण्याची गरम करत ठेवली होती. हे माझं इडलीचं भांडं आहे, त्यामध्येच मी थोडंसं पाणी घालून स्टँड ठेवून त्यावरती उकळल्यानंतर हे भांडं ठेवलेलं आहे आणि याला छान कवर करून घेतलेलं आहे. हे बघा पाण्याचे थेंब कसे लगेचच वरती असे साचायला सुरुवात झालेली आहे. या भांड्यातलं पाणी उकळलेलं असेल की हे लगेचच वाफ धरतं, त्यामुळे सुरुवातीला हे भांड्यातलं पाणी उकळलेलं असलं पाहिजे. आता 20 मिनिटानंतर आपण हे ओपन करून बघतोय, तरी पण ढोकळा अजून थोडासा कच्चाच आहे. या स्टिकला तो असा चिकटला जातोय, हे बघू शकता. त्यासाठी आपण याला परत एकदा 5 ते 10 मिनिटांसाठी परत एकदा वाफ काढूया. आता 5-10 मिनिटं झालेली आहेत, आपण दुसऱ्या ठिकाणी चेक करून बघूया. हे बघा आपली ही स्टिक अशी व्यवस्थित क्लिअर निघालेली आहे. तर आता आपला ढोकळा तयार झालेला आहे. तो पूर्णपणे आपल्याला थंड होऊ द्यायचा आहे. सुरुवातीला ढोकळा पूर्ण थंड झाल्याशिवाय त्याच्या पुढची कुठलीही प्रोसेस करायची नाही आहे. हे बघा फुगून किती वरती आलेला आहे. आता मी तडका पॅन घेऊन त्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. जवळपास 1 टेबलस्पून इतकं तेल टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये मोहरी टाकायची आहेत. मोहरी जरा जास्तच टाकून घ्यायची आहेत. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की लगेच कढीपत्ता टाकायचा आहे, लगेच मिरच्या. या मिरच्या मी अशा उभ्या चिरून घेतल्या होत्या, जेणेकरून त्यातला तिखटपणा जो आहे तो बाहेर पडतो आणि पूर्ण तेलामध्ये तो उतरतो.
आता हे बघा, यामध्येच मी थोडेसे हे तीळ घालते आहे, पांढरे तीळ. हे पांढरे तीळ हे सुद्धा थोडेसे तडतडले गेले पाहिजे. आता यामध्ये मी छोटी वाटी इतकं पाणी घातलेलं आहे. अजून अर्धी वाटी इतकं मी यामध्ये पाणी घालत आहे. आता यामध्ये अर्धी वाटी इतकी साखर घालत आहे. या साखरेचं सुद्धा विरघळल्यामुळे पाणी तयार होतं, त्यामुळे हे व्यवस्थित विरघळवून घ्यायचे आहे. साखर यामध्ये छान मिक्स झाल्यानंतर हा आपला तडका तयार झालेला आहे. या ठिकाणी तुम्ही हिंग देखील टाकू शकता, पण जर काही लहान मुलांना हिंगाचा तीव्र वास आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता. आता हा तडका आपण या ढोकळ्याच्या वरती टाकून घेऊया. यामध्ये मिरचीचा हा स्वाद आहे तो छान उतरला जातो. हे पूर्ण पाणी यावरती आपण असं टाकून घ्यायचं आहे. आता यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही डायरेक्ट तडक्यामध्ये सुद्धा टाकू शकता. आणि असं ओलं खिसलेलं खोबरं हे सुद्धा यावरती खूप छान लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता हा ढोकळा आपण साईडने असा छानपैकी सुटतोय का हे बघून घेऊया. हा छान सुटायला लागलेला आहे, याला फार वेळ लागत नाही, कारण आपण याला तेल लावून या डब्याला अगोदरच छान ग्रीस केलेलं होतं. तर या पद्धतीने आता या ठिकाणी मी याचे काप काढून घेते आहे. हे बघा किती छान व्यवस्थित कापतानाच तुमच्या लक्षात येत असेल की हा किती स्पॉन्जी झालेला आहे ते. तर हा आपण सर्व बाजूने असा कट करून याचे पीसेस करून घेऊया. उभा आणि आडवा असा छान चिरून झालेला आहे. आता हा बघा, हा आपला ढोकळा रेडी झालेला आहे. हे बघा किती छान जाळीदार दिसतोय आणि दाबल्यानंतर सुद्धा कसा त्याच पोझिशनमध्ये येत आहे. तर हा दुसरा पीससुद्धा मी तुम्हाला काढून दाखवते. हा बघा, याची जाळी एकदम स्पष्ट दिसत आहे, एकदम जाळीदार असं झालेलं आहे. आणि दाबल्यानंतर सुद्धा आपण यामध्ये तेल घातल्यामुळे तो एकमेकांना चिकटणार नाही आणि दाबून परत आहे त्या कंडिशनमध्ये येणार आहे, आहे त्या पोझिशनला तो येणार आहे सोडल्यानंतर. हे बघा, सर्व बाजूने हा असा जाळीदार झालेला आहे. जसा आपण ढोकळ्याच्या शॉपमधून आणतो सेम तसाच झाला आहे ना जाळीदार, आणि सुटतोय पण किती छान बघा. आपण याला पलटीसुद्धा केलेला नव्हता, हा डबा पलटी करूनसुद्धा हा व्यवस्थित झाला असता, पण आपण हा अचानकच आजचा काढलेला आहे, पण तरी पण किती व्यवस्थित निघतोय बघा. आणि स्पॉन्जी तर इतका सुंदर झालेला आहे, खूप छान स्पॉन्जी झालेला आहे. तर हे आपण पीसेस असे ठेवून छान याला डेकोरेट करूया. तर हा ढोकळा झाला आहे की नाही एकदम हलवाई स्टाईलमध्ये. हा तुम्ही लाल कलरच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, म्हणजे चिंचगुळ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, तसेच कोथिंबीर आणि पुदिन्याच्या चटणीसोबत सुद्धा हा खूप छान लागतो.
तर अशी ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार, thank you.